नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, भजी करत असताना भजीच्या पिठात 1 ते 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घातल्यामुळे भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. यामुळे मस्त कुरकुरीत भजी तयार होतात. तर भजी बनवताना ती कुरकुरीत होण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 2, इडली स्पॉन्जी होण्यासाठी पॉलिश न केलेली उडीद डाळ वापरावी. मात्र या डाळीमध्ये थोडीशी काळपट साल असते, त्यामुळे व्यवस्थित हातावर चांगली चोळून स्वच्छ करून त्यामध्ये घालावी. तर इडली बनवताना ही ट्रिक्स तुम्ही फॉलो करू शकता. टिप नंबर 3, भेंडीची भाजी बनवताना त्यात छोटा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घालावा. यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही, तसेच भेंडीच्या भाजीची चव देखील यामुळे वाढते. टिप नंबर 4, चिकनची रस्सा भाजी शिल्लक राहिली असेल किंवा उरली असेल तर दुसऱ्या दिवशी त्यात तांदूळ स्वच्छ धुवून घालून शिजवा, मस्त बिर्याणी तयार होईल. टिप नंबर 5, छोले किंवा राजमा करताना आपण लसूण, कांदा किंवा टोमॅटोची पेस्ट करतो, तर ती पेस्ट तेलात बराच वेळ परततो, त्यात आपला गॅस आणि वेळ देखील वाया जातो. यासाठी कांदा जमेल तितका बारीक चिरून घ्यावा आणि आले लसूण देखील बारीक किसून घ्यावे. फक्त टोमॅटो मिक्सरमधून पेस्ट करून घ्यावी. तेलात हे मसाले पटकन परतले जातात आणि टोमॅटोच्या प्युरीने रस्सा देखील खूप छान घट्ट आणि चवदार असा होतो. छोले व राजमा बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करू शकता व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 6, नखाची नेलपेंट काढायची असेल तर सेंट मारा आणि कापसाच्या बोळ्याने पुसून काढा. यामुळे नेलपेंट लगेच निघेल. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 7, साबुदाणा खिचडी बनवताना ती चिकट होऊ नये यासाठी शेंगदाण्याचा कूट साबुदाणा परतण्याच्या अगोदर साबुदाणामध्ये चांगला मिक्स करून घ्या. तर साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर 8, चहा करताना चहापत्ती ही पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच त्यामध्ये टाका. यामुळे चहाला छान रंग येईल व आपला चहा खूप छान दाटसर असा होईल. टीप नंबर 9, ॲब्रो करण्याच्या 1 ते 2 तास अगोदर भुवयांना वॅसलीन किंवा बॉडी लोशन लावा. यामुळे ॲब्रो केल्यानंतर पुरळ येत नाहीत.
किंवा त्वचेची जास्त जळजळ देखील होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 10, मटकी व हिरवे मुगाला मोड आणायचे असतील तर ते कोमट पाण्यामध्ये भिजवा, यामुळे त्याला मोड चांगले येतात. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 11, रवा भाजून ठेवल्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी उपमा किंवा शिरा आपणाला पटकन बनवता येतो. टीप नंबर 12, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग तुम्ही कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब अजिबात तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. तर तुमचा पण जुना ब्रेड उरला असेल तर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर 13, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर त्यामध्ये घाला. साखर कॅरेमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देखील येईल. टीप नंबर 14, भात बनवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब त्यामध्ये टाका. यामुळे तांदूळ छान असा फुलून येईल व पूर्ण पांढरा असा होईल. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे प्रत्येक सुगरणीसाठी महत्त्वाची टीप नंबर 15, किचनमधील कचऱ्याचा डब्बा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डब्बा धुवून उन्हामध्ये वाळवा, ज्यामुळे त्यातील जीवजंतू त्यात पोसले जाणार नाहीत. तर पावसाळ्यामध्ये आपलं किचन स्वच्छ राहण्यासाठी किंवा स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो नक्की करा. टीप नंबर 16, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. तर आपलं किचन स्वच्छ राहण्यासाठी प्रत्येक सुगरणीने ही खबरदारी तर नक्कीच घ्या. टीप नंबर 17, कारल्याची भाजी बनवण्या अगोदर कारले चिरून घ्या व नंतर कारल्याच्या फोडीवरती लिंबू व मीठ लावून अर्धा तास ठेवावे व त्यानंतर भाजी बनवावी. यामुळे कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 17, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर त्या गंज पकडून त्या वस्तू लवकर खराब होतात. तर पावसाळ्यामध्ये आपल्या किचनमध्ये ही काळजी तर तुम्ही नक्कीच घ्या. टीप नंबर 18, बाजरीचे पीठ दळताना ते 8 ते 10 दिवसापुरतेच दळावे. जास्त दिवस पीठ राहिल्यास ते कडू होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी अतिशय खास टीप नंबर 19, साबुदाण्याची खिचडी बनवत असताना साबुदाणा खिचडी मोकळी मोकळी मऊसूद अशी होण्यासाठी साबुदाणा हा नेहमी मंद आचेवर परतावा, त्यामुळे व्यवस्थित भाजला जातो आणि खिचडी यामुळे साबुदाण्याची छान अशी मोकळी मोकळी मऊसूद अशी होते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 20. खिडक्याच्या काचा साफ करण्यासाठी किंवा स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगर किंवा लिक्विड सोपमध्ये थोडेसे पाणी मिसळून त्याने खिडक्याच्या काचा स्वच्छ कराव्यात. टीप नंबर 21. गाईचे कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा रंग चमकतो. तर सुंदर चेहऱ्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो नक्की करा. टीप नंबर 22. गुलाबजामुनच्या मिश्रणात थोडी वेलदोडा पावडर घातली की गुलाबजामुनला मिल्क पावडरचा वास अजिबात येत नाही व गुलाबजामुन यामुळे जास्त टेस्टी लागतात. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 23. बटाटे उकडत असताना त्यात थोडे मीठ टाकावे, यामुळे बटाटे फुटत नाहीत. प्रत्येक सुगरणीला व ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना स्वयंपाकघरामध्ये उपयोगी येतील अशा अत्यंत महत्त्वाच्या छोट्या पण कामी येतील अशा उपयुक्त किचन टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठीरोहिणीकिचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.